नमस्कार मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका की आमचे व्हिडिओ आपणास कसे वाटतात. याचबरोबर मित्रांनो, मनुष्य म्हटला की प्रत्येकाच्या जीवनामध्ये समस्या ही ठरलेली आहे, परंतु आपल्या ऋषीमुनींनी वेदांचा चक्षु म्हणजे ज्योतिषशास्त्र निर्माण केलं. मनुष्याच्या जीवनामध्ये भविष्यकाळात येणाऱ्या संकटांवरती मात कशी करता येईल या प्रश्नांचे उत्तर किंवा मार्ग या ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्याला दर्शवला. मग बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडतात की याची उत्तर आपल्याला मिळतील कुठं? अनेक प्रश्न असतात मनामध्ये. सगळ्यात पहिला प्रश्न असतो की मुलांचं शिक्षण होत नाहीये गुरुजी, शिक्षण कधी होणार? शिक्षण अनेक अडथळे येत आहे, परिपूर्ण करतोय, अभ्यास करतोय, लक्षात राहत नाहीये, प्रयत्न करतोय, परिपूर्ण होत नाहीये. कशामुळे होतंय? काही अडचण आहे का? गुरुजी मुलांचं शिक्षण खूप चांगलं झालंय, त्याला नोकरी लागत नाहीये. त्याच्यापेक्षा कमी शिकलेला, त्याच्यापेक्षा कमी ज्ञान असलेला मुलगा मोठ्या पदावरती आरूढ झालाय, त्याला नोकरी लागली आहे, परंतु याला अजून कुठल्याही प्रकारची नोकरी लागलेली नाही. गव्हर्नमेंट म्हणजे सरकारी नोकरी आहे की प्रायव्हेट जॉब आहे, कुठे याने काम करावं? गुरुजी मुलाला खूप चांगली नोकरी लागली आहे, मुलीला खूप चांगली नोकरी लागली आहे, विवाहाचं वय होऊन गेलं आहे, लग्न होत नाहीये, नेमकी अडचण काय? पत्रिकेत मंगळ दोष आहे, पत्रिकेला कोणी दोष लावलेला आहे? नेमकं या प्रश्नांची उत्तर आम्हाला कुठे कुठे मिळू शकतील? हे विवाह कधी निश्चित होतील? नेमका जोडीदार कसा असेल? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आम्हाला मिळत नाहीये गुरुजी. गुरुजी विवाह झालाय परंतु संतती होत नाहीये. दोन वर्ष झाले, पाच वर्ष झाले, सात वर्ष झाले, अनेक डॉक्टरी इलाज केले, अनेक आध्यात्मिक इलाज केले आम्ही, संतान प्राप्त होत नाहीये. आमच्या नशिबात संतती प्राप्तीचा योग आहे का गुरुजी? की आम्ही मेडिकलमध्ये अजून काही पुढला पुढील उपचार घ्यावा की थांबावं? नैसर्गिक योग आहे. गुरुजी संतती झाली आहे, नोकरी आहे, विवाह झाला आहे, परंतु राहायला वास्तू नाहीये. माझ्या जीवनामध्ये सुखाचे क्षण आहे का? वास्तुयोग मला माझ्या जीवनात निर्माण करता येईल का? मला जागा घ्यायची आहे, मला शेती घ्यायची आहे, मला वाहन घ्यायचं आहे, मी जुनं वाहन घ्यावं की नवीन वाहन घ्यावं? मी जुनी वास्तू घ्यावी की नवीन वास्तू घ्यावी? अनेक प्रश्न आहे गुरुजी, उत्तर मिळत नाहीये.
याचबरोबर गुरुजी मला विदेशात जायचं आहे, मी परदेशात व्यवसाय करावा की नोकरी करावी, की मी मायदेशी राहून व्यवसाय करावा की नोकरी करावी? प्रश्नांचे उत्तर मिळत नाही. गुरुजी मी व्हिजासाठी अप्लायकेशन केलेलं आहे, परदेशात मला जायचं आहे, तिकडच्या देशाचं नागरिकत्व मला मिळणार आहे का? तिकडच्या देशात राहण्यासाठी मला संमती मिळणार आहे का? असे अनेक प्रश्न आहेत. गुरुजी मला अध्यात्मामध्ये नाव करायचं आहे, गुरुजी मला अनेक प्रकारच्या गोष्टी प्राप्त करून घ्यायच्या आहे. या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य पद्धतीनं देतील आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घ्याल. आज आपण दोन हजार सव्वीस या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. काही ग्रह या फेब्रुवारी महिन्यामध्ये राशी परावर्तित करताय. तीन फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. पाच फेब्रुवारी या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. बारा फेब्रुवारी या दिवशी सूर्य ग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. तेवीस फेब्रुवारी या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपल्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील ज्याचे उत्तर आपल्याला मिळत नाही आहे आणि त्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला कुठे मिळतील तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं तुमच्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. कन्या राशी बुध या ग्रहाच्या आधिपत्याखाली असलेली ही रास आहे. बुध ग्रह म्हटलं की प्रचंड बुद्धिमत्ता आली. मग लग्नेश बुध तीन फेब्रुवारीला पंचम स्थानातनं षष्ठामध्ये जात आहे. त्यामुळे पहिले तीन दिवस कॉन्फिडन्सची लेवल, आत्मविश्वास एवढा वाढलेला आहे ना की बुद्धीच्या जोरावर सगळे कामं पूर्ण करून घेणार, अगदी कोणाला बोलून पण देणार नाही. आणि तीच कॉन्फिडन्स लेवल तीन तारखेनंतर निगेटिव्ह विचारांमध्ये परावर्तित होणार. म्हणून मी सांगेल, काही निर्णय जर घ्यायचे आहेत तीन तारखेच्या नंतर तर ते चार चौघांना विचारून घ्या, नाही बाहेरच्यांना तर घरातल्यांना तरी विश्वासात घ्या. कारण की नेहमी एखादी जी चुकी असते ती घडत असताना माणूस अहम ब्रह्मास्मी, कोणाचं ऐकण्याच्या इच्छा त्याच्या मनात नसते आणि त्याचं कार्य तो पूर्ण करून घेत असतो.
म्हणून ज्योतिषशास्त्र या महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला सांगतंय की विचारपूर्वक निर्णय हे या महिन्याचं यशाचं गमक आहे. द्वितीय स्थान, याला धनस्थान म्हणतो. मग या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह पाच फेब्रुवारीला राशी परिवर्तन करतोय आणि पंचमातनं तो षष्ठात जातो. पहिले पाच दिवस परिवारामध्ये प्रेमाचा, उत्साहाचा आनंद एवढा असेल की तो अगदी शिगेला पोहोचलेला असेल. पती पत्नी तर दोघं एकमेकाची स्तुती करून थकत नाहीये आणि त्यानंतर दोघं एकमेकाच्या तोंडाकडे बघत नाहीये पाच तारखेनंतर. षष्ठ स्थान आहे ना, रोगाचं आहे ना, चिडचिडीचं आहे ना, म्हणून मानसिक स्वास्थ्य बिघडू द्यायचं नसेल तर एकमेकाची चुकी जर झाली तर एकमेकाला समजून घेता आलं पाहिजे, म्हणजे दोघांमधील वाद टळल्याशिवाय राहणार नाही. याचबरोबर तुमच्या परिवारासाठी म्हणून काही वस्तूंची खरेदी तुम्हाला जर करायची आहे तर ती तुम्ही पहिल्या पाच तारखेपर्यंत आटपून घेतलेली उत्तम असणार आहे. परिवाराबरोबर फिरायला जाणे, परिवाराबरोबर काही क्षण आनंदाचे व्यतीत करणे हे तुम्हाला महिन्याच्या सुरुवातीलाच अनुभवायला मिळणार आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह तेवीस फेब्रुवारीला राशी परिवर्तन करतोय आणि तो कुंभेतनं येऊन स्थापित होतोय. मग तो पंचमातनं षष्ठात येतोय. हा नैसर्गिक पापग्रह असल्यामुळे पहिले तेवीस दिवस संततीसाठी कालखंड उत्तम नाहीच आहे. पहिले तेवीस दिवस व्यवसायासाठी कालखंड उत्तम नाहीच आहे. नवीन काही करावं, नवीन काही विचार डोक्यात आणावे तर मी सांगेल थांबा. हा तेवीस तारखेच्या नंतर तुम्ही घेतलेला व्यवसायाचा निर्णय लाभप्रद असणार आहे. ज्या जातकांना पोलीस असेल, आर्मी असेल, त्याचबरोबर अग्नितत्वाच्या संदर्भामध्ये जो म्हणून काही व्यवसाय असेल, नोकरी असेल, अग्निशमन दल आहे, आर्मी आहे, म्हणजेच अकॅडमीचं शिक्षण आहे, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे, तर या सर्व लोकांसाठी यशाची वाटचाल दाखवत आहे तेवीस तारखेनंतर. चतुर्थ स्थानाचा सुखाचा विचार करत असताना चतुर्थेशाची गुरुग्रहाची दशमात्न चतुर्थावरती सप्तम दृष्टी, त्यामुळे सुखांच्या दृष्टीने विचार करायला काही हरकत नाहीये. ज्येष्ठांचं मार्गदर्शन, विशेष करून वडिलांचा या महिन्यामध्ये घेतलेला सल्ला कन्या राशीच्या जातकांसाठी लाभप्रद असणार आहे.
पंचमस्थान संततीचा विचार. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह आहे. पंचमेश सप्तमात गेलाय. प्रेमविवाहाचे योग, मनातल्या व्यक्तीला प्रेम सांगण्याचा, व्यक्त होण्याचा हाच महिना आहे. संततीसाठी चान्स घेऊ का गुरुजी? हो, घ्यायला हरकत नाही. डॉक्टरी इलाजाला यश मिळण्याचे संकेत या महिन्यामध्ये निर्माण झालेत. ज्या जातकांना लॉटरीची आवड आहे, ज्या जातकांना शेअर मार्केटची आवड आहे, त्यांच्यासाठी उत्तम आहे, अतिशय उत्तम कालखंड आहे. कारणही तसंच आहे, कारण की तेवीस तारखेनंतर अष्टमेशही षष्ठात येतोय, विपरीत राजयोगात येतोय आणि षष्ठेश शनी ग्रह रिपुस्थानाचा मालक सप्तमात. ऑफिसमधल्या मुलीबरोबर विवाह होण्याचा योग, जिथे काम करतोय नोकरीला बरोबर आहे अशी व्यक्ती जीवनसाथी, मातुल घराण्यातील व्यक्तीबरोबर विवाह होण्याचा योग, शत्रू मित्र होण्याचा योग, अनेक कामांना गती मिळण्याचा योग. आणि सप्तमात शनी महाराज म्हटल्यानंतर लेट परंतु थेट एकनिष्ठ पतिव्रता पती, एकनिष्ठ पतिव्रता पत्नी, दोघे एकनिष्ठ पती पण आणि पत्नी पण, असे योग येण्याचा योग आहेत. पार्टनरशिपच्या दृष्टीनं सप्तमेश दशमामध्ये आणि गुरु महाराज आहे, त्यामुळे लाभदायक आहे. विवाहाचे योग आलेले आहेत, विवाहाचा निर्णय घेऊ शकतात, विवाह निश्चित होण्याचे योग या महिन्यात आलेले आहे. उत्तम आहे. अष्टम स्थानामध्ये मेष राशी, अष्टमेश षष्ठात आहे, विपरीत राजयोगामध्ये आलेला आहे. त्यामुळे आता सांगितल्या पद्धतीनं अचानक धनप्राप्ती मग शेती जमिनीतून आहे. काही जमिनीच्या कोर्टाच्या केसेस चालू असेल त्यामध्ये यश तुमच्याच बाजूने आहे. भाग्यामध्ये वृषभ रास आहे, स्वामी शुक्रग्रह पाच तारखेला षष्ठात आलेले आहे, त्यामुळे अचानक म्हणून परदेशात नोकरी लागण्याचा संकेत आहे. अचानक म्हणून परदेशात बोलावणं येऊ शकतं. अचानक म्हणून गुरुतत्वाची भेट होऊ शकते. समोर असून दिसत नसल्यामुळे ही गोष्ट झाली आहे. तो पडदा फक्त दूर होणार आहे. कागदपत्र रेडी झाले होते बाहेर जाण्याचे, होत नव्हतं, त्यासाठीचा कॉल या महिन्यात येऊ शकतो. दशमामध्ये मिथुन राशी आहे. स्वामी बुध ग्रह तीन फेब्रुवारीला पंचमातनं षष्ठात आलेला आहे. त्यामुळे उच्च विद्यास अभ्यास योग, कॅम्पस थ्रू मुलांचं शिक्षण होणे, उच्च पदस्थ अधिकार प्राप्त होणे, जिथे काम करतोय तिथे मोठी बढती होणे, पगार वाढ होणे कन्या राशीच्या जातकांसाठी. एकादश लाभाचा योग नाहीये, कष्टाचा योग ह्या महिन्यामध्ये. व्ययामध्ये सिंह राशी आहे. सूर्यग्रह बारा तारखेला राशी परिवर्तन करून आपल्या मुलाच्या राशीमध्येच परावर्तित होत आहे, मकरेतनं कुंभेत.
मग व्ययेश षष्टात विपरीत राजयोग आहे, प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल करणार आहे, अचानक मंत्रीपद देणार आहे, अचानक मोठेपणा देणार आहे, अचानक मोठ्या पदावर आरूढ करणार आहे, अडलेल्या कामांना अचानक गती देणार आहे, कर्तृत्वाची व्यापकता भूमिका वाढवणारा ग्रह आहे, व्यय होऊ देणारा नाहीये. कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ अंक पाच आहे, शुभ रंग पोपटी आहे. शुभ दिवस आपल्यासाठी चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख, पंचवीस तारीख, सव्वीस तारीख, सत्तावीस तारीख. अशुभ दिवस एक तारीख, दोन तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचं पठण करा. ओम नमो नारायणाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.